शिक गाण्याले देल जात्यान संगीत, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप, जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप, माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी, माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी, बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी, बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी, उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन, उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन, सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण, सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण.